नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये चेक बाउन्स म्हणजे काय आणि चेक जर बाउन्स झाला तर त्याचे काय कायदेशीर परिणाम होतात यावर चर्चा करणार आहोत. व ही चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट प्रशांत साळुंके सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सगळ्यात आधी चेक बाउन्स म्हणजे काय आणि चेक बाउन्स झाला तर त्याचे काय कायदेशीर परिणाम होतात?
चेक बाउन्स म्हणजे एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला ठराविक रकमेचा जो चेक दिलेला असतो, तो चेक जेव्हा बँकेत डिपॉझिट केल्यानंतर तो बाउन्स होतो किंवा वटला जात नाही, अशा कंडिशनमध्ये त्याला चेक बाउन्स असं संबोधलं जातं. चेक बाउन्स होणे हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटच्या कलम 138 नुसार त्याच्यावरती गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. त्या गुन्ह्यामध्ये तुरुंगवास आणि दंड अशी शिक्षा आहे.
मग सर, चेक बाउन्स हा कोणत्या मुख्य कारणाने होतो?
चेक बाउन्स होण्याची मुख्यतः कारण म्हणजे इनसफिशियंट बॅलन्स, ज्या अकाउंटमधून जो चेक दिला आहे त्याच्यामध्ये बॅलन्स कमी असणे. दुसरं आहे जी साईन जी केलेली आहे चेकवरती ती मॅच न होणे, अशी मुख्य कारणे आहेत.
जर एखाद्या व्यक्तीला मिळालेला चेक जर बाउन्स झाला असेल तर त्या व्यक्तीने काय करावे?
चेक बाउन्स झाल्यानंतर चेक घेणाऱ्याने सर्वप्रथम बँकेत जाऊन जो चेक बाउन्सचा मेमो आहे तो कलेक्ट करायचा आहे. त्याचबरोबर जे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत त्याच्या संदर्भात जी कागदपत्रे आहेत जमा करायचे आहेत आणि योग्य तो कायदेशीर सल्ला घेऊन ज्याने तुम्हाला चेक दिला आहे त्याला नोटीस पाठवायची आहे.
मग सर, ही नोटीस किती दिवसात पाठवावी लागते?
कायदेशीर सल्ला घेऊन जेव्हा आपण एखाद्याला नोटीस पाठवायची आहे किंवा चेक बाउन्सची नोटीस पाठवायची आहे, ते साधारण चेक बाउन्स झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत आपल्याला त्या ज्यांना आपल्याला चेक दिला आहे त्याला नोटीस पाठवायची आहे. त्याला जर उत्तर आले नाही, जर त्याच्यावरती जर उत्तर आले नाही तर त्याला आपण कायदेशीर कारवाई करायची आहे.
मग सर, कायदेशीर नोटीस पाठवताना त्या नोटीसमध्ये कोणत्या गोष्टींचा उल्लेख केलेला असावा?
जेव्हा आपण कायदेशीर नोटीस पाठवत असतो त्यामध्ये सर्वप्रथम तो चेक बाउन्स चेक हा कोणत्या कारणासाठी दिला होता, तो बँकेत कधी बाउन्स झाला, त्याचा मेमो, त्याचबरोबर त्या चेकची डिटेल्स, त्याचा नंबर जो काय आहे तो त्याच्यामध्ये मेन्शन करायला पाहिजे. त्याचबरोबर जर कायदेशीर नोटीस पाठवून जर तो आपल्याला अमाऊंट जी रक्कम देणार नसेल तर आपण पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत असे त्याच्यामध्ये मेन्शन करायला पाहिजे.
सर, नोटीस पाठवल्यानंतर किती वेळ आपण नोटीसची वाट बघायची आहे पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी?
जेव्हा वकिलांमार्फत आपण नोटीस पाठवल्यानंतर 15 दिवसाच्या आत जर त्याने पेमेंट नाही केलं किंवा जर आपल्या नोटीसला उत्तर नाही दिलं तर 30 दिवसाच्या आत आपण त्याच्या विरुद्ध न्यायालयात तक्रार करायची आहे.
मग सर, न्यायालयात तक्रार दाखल करताना कोणते आवश्यक कागदपत्रे आपण दाखल करायला हवीत?
जेव्हा आपण न्यायालयात त्याच्या विरुद्ध तक्रार करणार आहोत त्यावेळेस सर्वप्रथम म्हणजे त्याच्या विरुद्ध एक अर्ज तयार करायचा आहे. त्याचबरोबर चेक जो आपण बँकेतून आपल्याला मिळाला आहे, त्याचबरोबर बँकेचा मेमो, वकिलांमार्फत जे आपण नोटीस पाठवलेली आहे त्या नोटीसची प्रत, आणि ती नोटीस पोचल्यानंतर जो पोस्टाकडून आपल्याला पोच मिळते ती पोचही आपल्याला त्या कागदपत्रासोबत जोडून न्यायालयात दाखल करायची आहे.
मग सर, न्यायालयात तक्रार दाखल केल्यानंतर त्या केसची सुनावणी कशा प्रकारे होते?
जेव्हा न्यायालयात तक्रार दाखल केली जाते त्यावेळेस न्यायालय त्या व्यक्तीविरुद्ध समन्स बजावते. समन्स बजावल्यानंतर तो जो चेक ज्यानं दिला आहे तो व्यक्ती प्रत्यक्ष स्वतः किंवा त्याच्या वकिलांमार्फत न्यायालयात हजर राहून त्याची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो आणि अशा प्रकारे ती कायदेशीर कारवाई न्यायालयात चालते.
मग चेक बाउन्सच्या केस कोर्टात चालवण्यासाठी किती वेळ लागतो?
साधारण केस बाउन्सची केस ही महिनोन महिने चालते किंवा वर्षभर चालते, पण डिपेंड आहे ती किती कॉम्प्लिकेटेड आहे त्या पद्धतीनं किंवा न्यायालयाच्या वेळेप्रमाणे किंवा कार्यक्षमतेवर हे अवलंबून असते.
हो.
जर न्यायालयाने निकाल दिल्यानंतर जो व्यक्ती चेक देणारा व्यक्ती आहे तो जर दोषी आढळला तर त्याला सर्वसाधारणपणे 2 वर्षाचा कारावास आणि दंडही ठोठवला जातो किंवा 2 वर्षाचा कारावास आणि दंड दोन्ही शिक्षा दिली जाते. ज्या अमाऊंटचा चेक दिला आहे त्या अमाऊंटच्या दुप्पट रक्कम ही ज्याने ज्याला चेक द्यायचा आहे त्याला दिली जाते.
मग सर, या निकालाच्या विरुद्ध आपण अपील करू शकतो का?
नक्कीच तो अपील करू शकतो. तो वरच्या न्यायालयात जाऊन त्या जो चेक देणार आहे तो आपली बाजू मांडून तो त्या संदर्भातली रक्कम कमी करून किंवा निर्दोष मुक्त होण्यासाठीचा प्रयत्न करू शकतो.
मग सर, ही चेक बाउन्सची केस सुरू असताना तुम्ही तडजोड करू शकता का?
नक्कीच तडजोड तुम्ही करू शकता. जर चेक देणारा आणि घेणारा यांच्यामध्ये जर तडजोड झाली, कोर्टाच्या बाहेर जर तडजोड झाली, ठराविक रक्कम देण्याबाबतची जर त्यांच्यामध्ये तडजोड झाली तर तसे तडजोड न्यायालयाला कळवून ती केस डिसमिस होऊ शकते.
मग सर, चेक बाउन्स होऊच नये यासाठी लोकांनी काय उपाय केले पाहिजेत?
सर्वप्रथम चेक बाउन्स होऊ नये यासाठी आपल्या अकाउंटमध्ये, आपल्या खात्यामध्ये पुरेशी रक्कम ठेवणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पेमेंट करताना शक्यतो डिजिटल पेमेंटचा वापर करावा आणि जरी चेक बाउन्स झाला तरी त्या अदर पार्टीशी कम्युनिकेशन ठेवून चेक बाउन्सच्या संदर्भात मार्ग काढता येतो. या गोष्टी प्रामुख्याने लोकांनी पाळल्या पाहिजेत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. जाता जाता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.